पार्टीच्या कुठल्याही पक्षावर कधीच टीका केली नाही जी विकृती देत आहे त्या विकृतीवर मी बोललोय मागच्या आठवड्यापूर्वी माननीय सुधीर मुनगिटीवार साहेबांनी माझी बाजू घेतली की दंगेकर हे पक्ष बोलत नाही विकृती बोलते आणि विकृती बोलणं हे काही गैर नाही शेवटी आपण ज्या पक्षामध्ये आपण आहे त्या पक्षाला नेते आहेत एकनाथजीराव शिंदे आणि ती जी भूमिका शिवसेनेची की सत्ता जरी तुम्हाला जनतेच्या विरोधात आड येत असेल सत्ता तर सत्ता बाजूला ठेवा पण जनतेसाठी रस्तो हे शिवसेना प्रमुखांचं वाक्य आहे आणि त्यांच्या मुशीत तयार झालेली एकनाथजी शिंदे साहेब त्यामुळे ही लढाई ही माझी लढाई ही पुणेकरांची लढाई माझा काय संबंध आहे जैन मंदिराचा आजूबाजूला मी कधी फिरकलो नाही त्या मे होस्टेलच्या आणि माझं मोहरांचा काय बांधाला बांधे का आणि गोखले तर त्याच्यावर माझा काही संबंध नाही पण जर तुम्ही ही यंत्रणा हायजॅक करून जर ही जागा लाटण्याचा प्रयत्न करत असेल तर तें। त्याच्यावर बोलणं तें� गैर नाही आणि आम्ही हेच बोललो दोन तीन शब्द आहेत तुम्ही जैन महावीरांना घाण ठेवलं का ठेवलंय मग आता ह्याच्या पुढचे पुरावे का पाहिजे मग तुम्ही जी शासकीय यंत्रणा ती राबवली ती चुकीच्या पद्धतीने राबवली मग रजिस्टर असेल बँक असेल धर्मदाय आयुक्त असेल महानगरपालिकेची यंत्रणा असेल ही हायजॅक करून तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने असले जर प्रोजेक्ट तयार करत असेल आणि ह्याच्यामध्ये ह्या नकाशामध्ये फेरफार मी आयुक्तांकडे करणारे जे जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे मी कर... पहिल्या दिवशी म्हणतोय आजही म्हणतोय उद्याही म्हणतोय शिंदे साहेबांच्या कार्यपद्धतीवर माझा विश्वास आहे त्यांनी जो आदेश दिला तो तो मला मान्य पण मी परत एकदा सांगतो की मला भारतीय जनता पार्टीच्या शेवटच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की धनगेकर तुम्ही चुकताय तर माझं हे सगळं बोलणं बंद होईल पण मला तरी समजून सांगितलं कसं चुकतंय आणि कुठला नेत्या नेऊन मला सांगत टेबल की तुमचं चुकलंय आणखी एक तुम्ही एका बिल्डरचं प्रमोशन करतानाचा एका नेत्याचा व्हिडिओ पोस्ट केला होता त्यानंतर तुमच्यावर टीका देखील झाली आता तुमचा एक व्हिडिओ समोर आणला जातो एका शॉपचं प्रमोशन करता त्यावर मला मग तो एक टेलर आहे त्या दुकानात कामगार आहे आणि त्याने मला बोलवलं मामा तुम्ही एक मुलाखत द्या आणि जर गोरगरीब मुलगा युवक जर त्याच्याकडे चार टेलर शिवायला लोक येत असतील आणि त्याच्यामध्ये तो म्हणला दिला आपण दिले तो त्याला दोन मानित मिळत असेल तर आनंद आहे कारण या काही युवकांना आपण नाही नोकरी देऊ शकत पण त्याला व्यवसायाला आपल्या शब्दामध्ये चार व्यवसाय चार ग्राहक मिळत असेल तर गैर काय आम्ही कुठल्या दुकानात आम्हाला उद्घाटनला बोलवलं तर ते आम्ही त्याच्या बाजूनी बोलतोच की तुमची तुम्ही लोकच कधी कधी लोक असतात मग व्यवसाय कसा चालतो काय चालतो आम्ही बोलतो युवक याला तो व्यवसाय या त्यांनी आज चालू द्यायला आपण पाठिंबा देणे काहीच गैर नाही आणि मला असे अनेक माझे तुम्हाला व्हिडिओ सापडतात की गोरगरीब युवकांना रोजगारांना आपण ताकद देण्याचं शक्ती देण्याचं बोलण्यात ताकद दिली तर ता काय आपल्याला त्यात काय गैर आणि ही वाचत परमेश्वराची ती जर चांगल्या कामाला जात असेल तर त्यात गैर नाही संदर्भात आपण प्रश्न मांडतो की सहकारी दत्तगाईच प्रकार समोर आला बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला मी ह्यामध्ये एपीएसआय कसा चोरला ते सांगतो एखाद्या संस्थेवर जर तुम्ही प्लॅन टाकला तर त्या संस्थेला अधिक एपीएसआय मिळतो अधिक एपीसआय मिळतो बिल्डरला तो एपीएसआय मिळत नाही संस्थेला जास्त एपीस आय मिळतो म्हणून ह्याच्यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी आणि या सगळ्या गोष्टीचा कारण त्याच्यामध्ये लेआउट करताना महावीरांचं तेवढं दाखल नाही मग महावीरांचं देऊळ दाखवलं नाही तर मग तुम्ही प्लॅन पास केला त्या जागे प्लॅन पास आहे देवळाच्या जागेवर काय केलंय देऊळ कुठं बांधणार आहे काय बांधणार याच्यामध्ये कुठेही त्या प्लॅन मध्ये दिसत नाही कारण हा प्लॅन हा जैन मंदिर हे उद्वस्त करण्याचं काम हे पाप केलंय तर हे पाप आम्ही सहन करणार नाही याच्यावर आम्ही लढत आणणार त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी विनंती सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जैन जैन धर्मा महावीरांचं देऊळ आणि जैन बोल्डिंग ह्याच्यासाठी विशेष अनुदान म्हणून शंभर कोटी रुपये त्यांनी द्यावेत आणि दिमागदारपणे या विद्येच्या माहेरघराची मान उंचवण्याचं काम पडणे साहेबांना करावं अशी विनंती आणि हे जैन बोल्डिंग शासनाने बांधून हे जैन समाजाला दिलं पाहिजे